नमस्कार सर्वांना, अ, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी चॅनल Marathi Mindमध्ये. बऱ्याच जणांना अपॉइंटमेंट डेट बुक केलेली आहे आणि त्यानंतरची प्रोसेस काय हे सर्वांना प्रश्न पडला असेल की नेमकं तुम्हाला सेंटर मिळालेलं आहे पण तिथे जाऊन नेमकं काय करायचं आहे. तर आपण आता बघणार आहोत की तुम्हाला जे अपॉइंटमेंट अपॉइंटमेंट लेटर मिळालं आहे त्याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे, जे नियम दिलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला परत येण्याची गरज पडणार नाही किंवा वापस येण्याची गरज पडणार नाही, ते आपण बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट की तिथे जाऊन तुमचे ते फोटो आणि थंब घेणार आहे आणि त्यासोबतच कोणत्या गोष्टी चेक करणार आहेत ते देखील आपण बघणार आहोत. तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओला बघायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे आपल्यासमोर एक एका कामगाराचं जे नियुक्तीपत्र अपॉइंटमेंट लेटर आहे ते ओपन केलेलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचं household kit household item kit मिळण्यासाठीचा अर्ज तुम्ही बघू शकता तीस तारखेला केलेला आहे, आज आजच आहे. नोंदणी क्रमांक, कामगाराचं पूर्ण नाव, त्याच्यानंतर गृहोपयोगी सतरा म्हणजे तीस नग जे काय भांडी वगैरे जे मिळणार आहेत आपल्याला किचन सेट आणि ताब्यात घेण्याकरिता केंद्रावर उपस्थित राहण्याबरोबर. तर तुम्ही बघू शकता की खाली सगळ्यात मेन गोष्ट आहे की महोदया, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ यांच्या संगणकीय प्रणालीवर आधारित केलेल्या अर्जानुसार आपल्याला दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी वितरण केंद्र चंद्रपूर या ठिकाणी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहायचे. उपस्थित न राहिल्यास आपला अर्ज रद्द करण्यात येईल. वितरण केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी मंडळ ओळखपत्र, आधार कार्ड, फोटोवरील संकेतस्थळावरील फोटोची तपासणी करून तीच व्यक्ती असल्याची खातरजमा करावी. पहिली गोष्ट, तुम्हाला परत अप्लाय करता नाही येणार, त्याच्यामुळं ज्या दिवशी तुम्हाला मिळालेलं आहे त्याच दिवशी जाणं गरजेचं आहे. आणि तुम्ही तुमचं बायोमेट्रिक देऊन आणि फोटो देऊन, ऑनलाईन फोटो देऊन तुम्ही तुमचा संच ताब्यात घेण्याची गरज आहे. जर तुम्हाला विनाकारण तिथून जर पाठवलं तर ही चुकीची गोष्ट आहे. त्या ज्या व्यक्तीने तुम्हाला पाठवलं त्या व्यक्तीवर कारवाई होऊ शकते असं याच्यामध्ये सांगितलं आहे. मंडळाकडून देण्यात येणारे लाभ हे विनामूल्य असून कोणत्याही पैशाची अथवा लाचेची मागणी करण्यात लाच लुचपत प्रतिबंधक कायदा, म्हणजे जर कोणी तुम्हाला पैसे मागत असेल तर या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणत्याही जर तुम्हाला अडचण आली तरी तू सुद्धा या नंबरवर कॉल करायचा आहे. नंतर तुम्ही बघू शकता इथे शिपा शिबिराचा पत्ता दिलेला आहे, Chandrapur M I D C. प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक हे असते आणि हा ऑनलाईन आहे, इथे काही सहीची गरज नाही हे सांगितले. तर इथे लक्षात असू द्या की अशा प्रकारे तुम्ही संच ताब्यात घेऊन या सगळ्या गोष्टी तिथे हे करायच्या आहे. तुमचा आधार नंबर, आधार कार्डवर फोटो आणि तुमचा ओळखपत्र जे मंडळाचं स्मार्ट कार्ड आहे त्याच्यावरचा फोटो आणि प्रोफाईलमधला फोटो आणि तुम्ही स्वतः व्यक्ती हा फोटो तपासला जाणार आहे. यामध्ये अडचण येऊ शकते, तरी त्या गोष्टी तपासून पुरत अर्ज करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.